नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील इंदिरानगर मधील मैना मोबाईलचं दुकान चोरट्यांनी फोडलं. दुसऱ्यांदा चोरीची घटना घडल्याची माहिती. टिटवाळ्यामधील इंदिरानगर परिसरातील स्मशानभूमीजवळील रस्त्यावर असलेले इंदल कुशवाहा यांच्या मालकीचं मैना मोबाईल हे दुकान रविवारी रात्री अडीच वाजेच्या सुमारास फोडलं. चोरट्यांनी दुकानाच्या छतावर असलेले सिमेंट पत्रे फोडून तसेच त्याखाली असलेले पीओपी तोडून दुकानामध्ये प्रवेश केला. चोरट्यांनी दुकानातील M I Note four mobile, data केबलचे आठ पीस आणि पाच एअरबड्स, चार्जिंग केबलचे बारा पीस, छोटे स्पीकर सहा पीस, मोबाईल चार्जिंगचे एक्केचाळीस पीस, नेक बँडचे पाच पीस, एअरफोनचे सहा पीस, चार्जरचे सत्तावीस पीस इत्यादी चोरून नेले. त्यावेळी परिसरामध्ये राहणारे मनोज कांबळे हा इसम उठून आणि त्याने आरडाओरडा केल्यानं चोरट्यांनी धूम ठोकली. या चोरीच्या प्रकरणी परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.